19 जुलै रोजी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या चिपळे येथील पुलाचे लोकार्पण करण्यात आले. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, माजी खासदार रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या उड्डाण पुलाचा फायदा शेजारील गावांना झाला आहे. पनवेल तालुका आणि जिल्हा हे आज झपाट्याने प्रगतीपथावर वाटचाल करत आहेत. लोकार्पण सोहळ्याला अनेक भाजपचे पदाधिकारी, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष देखील उपस्थित होते. सन 1975 साली बांधण्यात आलेल्या नेरे मालडुंगे रस्त्यावरील चिपळे पुलावरून मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ होत असे. पण 2005मध्ये आलेल्या पुराचा मोठा तडाखा या पुलाला बसला आणि पुलाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. धोकादायक परिस्थितीमुळे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठपुराव्यातून नवीन पूल उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नाने अर्थसंकल्पीय निधीतून 10 कोटी खर्च करून या पुलाची उभारणी करण्यात आली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सुषमा गायकवाड, SS Gangurde, कार्यकारी अभियंता संदीप चव्हाण, उपविभाग अधिकारी मिलिंद चव्हाण, सहाय्यक अभियंता प्रज्ञा पाटील आदी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. Bureau report, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.